Brought to you by TechnoSpark 20 series smartphones.
असते तर आपण आधी शेतीची जमीन साफ करून घेतो, त्याची मशागत करतो आणि मग पावसाकडे डोळे लावून बसतो आणि मग पाऊस पडल्यानंतर आपण आपल्या पेरणीला सुरुवात करतो. तसंच माझ्या जिल्ह्याला विकासाच्या एका उंचीवर नेण्यासाठी माझ्या जिल्ह्याकडे काहीच नव्हतं. ना रेल्वे होती, ना महामार्ग होते, ना छोटे रस्ते होते, ना पाणी होतं. अशा वेळी हे रस्ते पूर्ण करणं, हे रस्ते गावागावापर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेने महामार्गापर्यंत जोडणं, गावागावापर्यंत विकासासाठी रस्त्या करणं, हे काम मी आधी करून घेतलं. रेल्वेचं काम आधी करून घेतलं. आता अमळनेरपर्यंत रेल्वे रोज आहे आणि पुढच्या 6-7 महिन्यामध्ये या वर्षभरामध्ये परळीपर्यंत रेल्वे जाईल. मग हे सगळं काम मी जे करून घेतलंय हे काम ही मशागत आहे. माझी इच्छा होती या जिल्ह्यामध्ये मोठा उद्योग आणावा. नावाने ओळखणारे मोठे मोठे उद्योगपती मला आहेत, म्हणजे अगदी मुकेश अंबानी जरी कुठे भेटले, कैसी हो पंकजा असं मला विचारतात आणि मुंडे साहब की बहुत याद आती असंही म्हणतात. त्यांना मी म्हणू शकले की मला एखादा उद्योग या माझ्या जिल्ह्यामध्ये टाकायचा आहे. कोणी असेल या जिल्ह्यात, देशातले अंबानी, अदानी, टाटा, बिर्ला कोणालाही, तर या जिल्ह्यामध्ये कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं जे आता आपण तयार केले. रेल्वे आली, महामार्ग आले, आता या जिल्ह्यामध्ये मोठा उद्योग येईल, या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलेल. गरीब माणूस असेल ना, अज्ञानी माणूस असेल ना, त्याला कुठेतरी त्याचा प्रभावित करणं, त्याच्या